पूर्ण विषयासंदर्भामध्ये अध्यक्ष महोदय मी लक्षवेधी लावलेली आहे.
थोडक्यात घ्या पण ताई, थोडक्यात घ्या.
बिलकुल थोडक्यातच घेते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये चर्चा करत असताना मी चार दिवसापूर्वी अग्निशामक दलामध्ये काम करणाऱ्या महिलांसंदर्भामध्ये प्रश्न मांडला होता, ज्या आपल्या मुंबई अग्निशामक दलामध्ये एकशे सोळा महिला ज्या आहेत त्या कार्यरत आहेत. त्यांच्या संदर्भामध्ये सांगत असताना सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला अध्यक्ष महोदयांनी सांगितले की तुम्ही लक्षवेधी आणा, मी लक्षवेधी लावतो. त्यांचा इथे उल्लेख नाही, पण माझी माननीय मंत्री महोदयांना हे सांगायचंय की आज महिला विविध क्षेत्रामध्ये काम करतायत, म्हणजे अग्निशामक दलामध्ये काम करतायत, आज जसं मी बीएसटीचं सांगितलं वाहक म्हणून काम करतायत, महानगरपालिकेमध्ये आज स्वच्छतेचं टेंडर सुद्धा महिला बचत गटांना देण्याचं काम त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये महिला काम करतात, ज्या क्षेत्रामध्ये पूर्वी महिला काम करत नव्हत्या, पण महिलांनी आता झेप मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे आणि त्या आपल्या कर्तृत्व सिद्ध करू इच्छितात, पण त्यांना काही बंधनं झाली आणि बंधनं आपणच त्या ठिकाणी केलेत, कारण त्यांना त्या सुविधा नाहीये ज्या सुविधा आपल्याला त्यांना द्यायला पाहिजेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्हाला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की महाराष्ट्र राज्य पुरोगामी प्रगत राज्य याने तीन महिला धोरणं आणली आणि म्हणून आजच्या प्रश्नाच्या माध्यमातून मी आपल्याला दोन तीन गोष्टी सांगू इच्छिते की ज्या वेळेला नवरात्री होत्या त्यावेळी ह्या विविध महिलांना भेटण्याचं मला मी त्या ठिकाणी गेले आणि त्यांना भेटले सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि जेव्हा त्यांना भेटले तेव्हा मला असं सन्माननीय अध्यक्ष कळलं, त्यांच्या रूममध्ये त्या घेऊन गेल्या. मंत्री महोदय, मला इतकं दुःख वाटलं की चाळीस स्क्वेअर फुटाची रूम होती, त्याच्यामध्ये जवळपास मला वाटतं पन्नास महिला बसल्या होत्या कशा तरी, त्यांचे ते पूर्ण बेसिंग तुटलं होतं, पाणी खाली चाललं होतं आणि एक छोटंसं टॉयलेट त्या ठिकाणी होतं. बघा, त्या ठिकाणी गरोदर महिला होत्या, काही माता होत्या आणि त्या म्हटलं आम्ही इथे बसायचं कसं, म्हणजे तुम्ही बसून कसं शकता, आणि एक छोटासा असा बेंच होता. यासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी ही गोष्ट आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की त्या महिला, त्यांचा पण पूर्ण अधिकार आहे, बिलकुल त्या तुम्ही कंत्राटी पद्धतीमध्ये आहात असं म्हणाल, पण सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या महिला परमनंट जॉबला सुद्धा परमनंट सुद्धा आहेत बीएसटी मध्ये, त्या मला सांगत होत्या सन्माननीय अध्यक्ष महोदय की त्यांच्यासाठी दुसरं सेपरेट टॉयलेट नाही. मला एक गोष्ट आपल्याला नम्रपणे सांगायची, महिलांसाठी टॉयलेट ही गोष्ट खूप महत्वाची आहे. कदाचित आमच्या महिला इथे बसल्या त्या समजू शकतात. यासाठी महत्वाचे आहे की आमच्यासाठी ते काही लक्झरीस आयटम म्हणून नाही आहे सन्मान्य मंत्री महोदय. जास्तीत जास्त महिलांना तुम्ही विचारणार म्हणजे काम करायला निघतात त्यांना युरिन इन्फेक्शन होत असतं. याचं कारण असं असतं की त्यांच्यासाठी वेगळं शौचालय नसतं. त्यामुळे सर्वप्रथम मला आपल्याला सांगणं आहे की मग त्या मी महिला ज्या मी सांगितलं तुम्हाला अग्निशामक दलामध्ये काम करत होत्या, ज्या महिला या बीएसटी मध्ये काम करतायत, ज्या महिला महानगरपालिकेमध्ये काम करतायत किंवा कुठेही महिला जी काम करते, सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण तर सांगतो की महिलांना महिला विशेष कक्ष असला पाहिजे, महिलांसाठी महिलांसाठी सेपरेट टॉयलेट असले पाहिजे, महिलांसाठी हिरकणी कक्ष असला पाहिजे, महिलांसाठी चेंजिंग रूम असली पाहिजे, महिलांसंदर्भामध्ये गाईडलाईन्स असलेली, विशाखाची गाईडलाईन असलेली पाटी ठळक ठिकाणी असली पाहिजे, ज्याच्यामध्ये तो कायदा जो आहे प्रिव्हेन्शन आणि prohibition from sexual harassment at work place, ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे आपण सांगतो, पण प्रत्यक्ष असत नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय.
म्हणजे प्रश्न मी अरे मी यासाठी भूमिका करते की महिलांची समस्या इथे मांडण्याची मला खूप संधी कमी.
प्रश्न घ्या आता, प्रश्न घ्या.
आठ मार्चला भाषण करायला देणं म्हणजे महिला दिन नाहीये सन्माननीय अध्यक्ष महोदय. महिलांसाठी सुविधा उपलब्ध करणं ही महिला दिनाची त्यांच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही एक इथे बसला कोणत्याही महिलेला विचारा, त्यांना किती त्रासाला सहन करून घ्यायला लागतं. त्यामुळे माझा पहिला प्रश्न सन्माननीय मंत्री महोदय आपल्याला आहे, मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारी सगळी वॉर्ड ऑफिसर, या बीएसटीच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या चौक्या किंवा बीएसटीच्या अंतर्गत असलेले तुमचे बस डेपो, आणि त्या ठिकाणी पूर्वी तर असं होतं विरंगुळा केंद्र पण होतं, आता ते पण बंद झाले, कॅन्टीन पण तुमची बंद झाली आहे बीएसटीची. ही सगळी सन्माननीय अध्यक्ष महोदय यामध्ये महिलांसाठी ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आणि इतरही महिला धोरणामध्ये गोष्टी आहेत त्याचं तातडीने लागू करण्यासंदर्भामधला मास्टर प्लॅन केला जाईल का, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सन्माननीय अध्यक्ष महोदय, या महिलांना जर पगार बघितला तर अध्यक्ष महोदय चौदा हजार सहाशे रुपये पगार आहे त्यांचा. त्याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय काटछाट करून बारा हजार रुपये हातात मिळतात त्यांच्या. त्यामध्ये पण सन्माननीय अध्यक्ष महोदय त्यांना कुठलीही सिक लीव्ह नाहीये, कुठलीही फॅसिलिटी नाही. एक दिवस सुद्धा ती महिला कामाला नाही गेली काय कारणामुळे, घरच्या घरच्या कारणामुळे, लगेच त्यांचा पगार कापण्याचं काम होतं. माझे विनंती आहे, बीएसटीचे इतके सगळे महत्वाच्या ठिकाणी असलेल्या डेपोमध्ये कुठं पॅरिस बनवलंय, कुठं मयामी बनवलंय, अरे ह्या कर्मचाऱ्यांना परमनंट करा ना. का बीएसटीला आपण सरकारी यंत्रणेला आपण प्रायव्हेटायझेशन करायला चाललेलो आहे? त्यामुळे या महिलांना आपण परमनंट करणार का, हा माझा या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. मग नंतर पुढे मी बोलते.
सन्मान्य मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वर्षाताई.